काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा परभणीत भव्य स्वागत. नुकतीच माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या parbhani ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक ऑक्टोबर 30 रोजी त्यांचे parbhani शहरात स्वागत झाले. त्यानंतर parbhani शहरातील विसावा कॉर्नर येथे पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या वतीने त्यांचा आगमन स्वागत करण्यात आले. त्यानंतर महाराणा प्रताप, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकांना अभिवादन करत संपूर्ण जिल्हाभरात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर parbhani जिल्हा व शहर काँग्रेस कमिटी सभागृह शनिवार बाजार येथे बाबाजानी दुर्राणी यांना त्यांचा जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा अनुसूचित जाती जमातीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, ज्येष्ठ नेते भगवान वाघमारे, सुरेश देशमुख, शहर अध्यक्ष नदीम इनामदार, युवा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, पेडगाव माजी उपसरपंच शेख सलमान, नासिर खान, रवी सोनकांबळे, बाळासाहेब देशमुख, सुहास पंडित, राजेश रणखांबे समवेत जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.